येत्या काळामध्ये तुम्हाला म्युच्युअल फंड मार्फत करोडो रुपयाची संपत्ती निर्माण करायची असेल तर त्यासाठी किती गुंतवणूक करावी लागेल आणि किती वर्ष द्यावे लागतील, यासाठी हा चार्ट पहा. 10,000ची SIP 18 वर्षी भरा, 15 टक्क्याने 1 करोड रुपये होते. 5,000ची SIP 23 वर्ष भरा, 15 टक्क्याने 1 करोड रुपये होतील. 3,700 रुपयाची SIP 25 वर्षे भरा, 15 टक्क्याने 1 करोड रुपये होतील. 2,400 रुपयाची SIP 28 वर्षे भरा, 15 टक्क्याने 1 करोड रुपये होतील. तुमचे बजेट जास्त असेल किंवा तुम्हाला 2 करोड रुपयाची वेल्थ बनवायची असेल तर 20,000ची SIP 18 वर्षे भरा, 15 टक्क्याने 2 करोड रुपये होतील. 10,000 रुपयाची SIP 23 वर्षे भरा, 15 टक्क्याने 2 करोड रुपये होतील. 7,400 रुपयाची SIP 25 वर्षे भरा, 15 टक्क्याने 2 करोड रुपये होतील. 4,800 रुपयाची SIP 28 वर्षे भरा, 15 टक्क्याने 2 करोड रुपये होतील. तुम्हाला 2 करोड देखील कमी वाटत आहे आणि तुमचे बजेट देखील जास्त आहे तर 40,000 रुपयाची SIP 18 वर्षे भरा, 15 टक्क्याने 3 करोड रुपये होतील. 20,000 रुपयाची SIP 23 वर्षे भरा, 15 टक्क्याने 3 करोड रुपये होतील. 14,800 रुपयाची SIP 25 वर्षे भरा, 15 टक्क्याने 3 करोड रुपये होतील किंवा 9,600 रुपयाची SIP 28 वर्षे भरा, 15 टक्क्याने 3 करोड रुपये होतील. याशिवाय तुमचे जे बजेट असेल त्यानुसार किंवा येत्या काळामध्ये तुम्हाला म्युच्युअल फंड मार्फत किती रकमेची संपत्ती निर्माण करायची आहे त्याप्रमाणे तुम्हाला आमच्या मार्फत गाईड केले जाईल. यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा.